नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण कोथिंबीर लागवड केली होती. छान कोथिंबीर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मेथी आणि कोथिंबीरची लागवड केलेली होती. छान कोथिंबीर आलेली आहे आणि एक कोथिंबीरचा छान स्मेल येत आहे. कोथिंबीर आणि मेथी लागवडीचा आपला हा आमचा पहिला अनुभव होता. या अनुभवामधून खूप काही शिकायला मिळाले. लागवड कशी करावं, कोणत्या प्रकारचं बी, पाण्याचं नियोजन. मेथी पण काढलेली आहे आणि मेथी लावली होती, त्याच्यामधली काही मेथी काढलेली पण आहे. मेथीला छान असा बाजारभाव मिळालेला आहे. त्याच्यापैकी एवढी कोथिंबीर आहे. कोथिंबीर खूप छान पीक, एक पालेभाज्या म्हणून चांगल्या पद्धतीचं आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, चांगली हाईट आलेली आहे. बघा असे कोथिंबीर सध्या मार्केटला छान रेट आहे, चांगला रेट आहे, चांगला बाजारभाव आहे. एक केलेला नवीन प्रयोग यशस्वी झाला. त्याचप्रमाणे असे पण म्हणता येईल की व्यक्ती अनुभवामधून शिकतो. छान अनुभव आलेला आहे. पाण्याचं नियोजन थोडं मागे पुढे झालं होतं. कोथिंबीर चांगली हाईट झालेली आहे. तुम्ही बघू शकता. बघा कोथिंबीरची जुडी लगेच आपल्या हातात. खूप दिवसापासून शेतामध्ये येण्याचा चान्स मिळाला नव्हता, म्हणून व्हिडिओ टाकण्यासाठी थोडाफार गॅप गेलेला आहे. हा आपला एक प्लॉट मेथी. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. ही बघा मेथीची जुडी तुमच्यासमोर.
आणि एकदम गावरान जसं म्हणतो आपण, ज्याचा एकदम छान स्मेल होतो त्या पद्धतीचा सांबार आहे, कोथिंबीर आहे. आणि कोथिंबीर लावून आपल्याला नियर अबाउट 35 ते 40 दिवस झालेले आहेत. पण थोडंफार नवीन असल्यामुळे नियोजनाचा भाग म्हणा आणि फर्स्ट एक्सपिरियन्स आपण म्हणू शकतो. एकदम छान अशी हिरवा रंग आलेला आहे. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आणखी अपडेट तुम्हाला जर हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.